नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. या परीक्षेचा जो निकाल आहे, पात्रता परीक्षेचा निकाल, अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता, अधिकृत परिपत्रक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. यानुसार शिक्षक पात्रता परीक्षा maha T E T maha tet दोन हजार चोवीस दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसची पेपर क्रमांक एक आणि दोनचा अंतिम निकालाबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. यानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस पेपर एक इयत्ता पहिली ते पाचवी, पेपर दोन इयत्ता सहावी ते आठवीचा अंतिम निकाल परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर परीक्षेचा अंतरिम निकाल दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. सदर निकालाबाबत दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत ऑनलाईन आक्षेप लॉग इनद्वारे नोंदवून घेण्यात आले होते. तसेच ईमेलद्वारे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत आक्षेप मागवण्यात आलेले होते. सदर आक्षेपावरील सदर आक्षेपावरील कार्यवाही पूर्ण होऊन पाहू शकता, पूर्ण करून अंतिम निकाल तयार करण्यात येत आहे. पेपर एक आणि पेपर दोनसाठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा अंतिम निकाल दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजल्यापासून संकेतस्थळावर पाहता येईल. पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर, दक्षिण आणि पश्चिम यांच्यामार्फत यथावकाश पाठवण्यात येईल. तर या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे, पाहू शकता. maha T E T दोन हजार चोवीस शिक्षक पात्रता परीक्षा जी दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आली होती, याचा अंतिम निकाल उमेदवारांची पात्रता परीक्षा पात्र उमेदवारांची तर त्यांचा जो या त्यांचं जे हॉल तिकीट आहे, त्यांचं जे उमेदवारांचं प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र उपलब्ध झालेलं आहे. उमेदवार त्यांचं प्रमाणपत्र अधिकृत संकेतस्थळावरून पाहू शकता. इथे महत्त्वाचं आहे, पात्र उमेदवारांना प्रमाणपत्राची प्रत संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई यांच्यामार्फत त्यांना ती पाठवण्यात येईल. यथावकाश त्यांना त्यांच्या ॲड्रेसवरती दिली जाईल किंवा त्यांनी स्वतः ते रिसीव्ह करायची आहे, घ्यायची आहे. तर या संदर्भातली माहिती अपडेट देण्यात आली आहे. पात्र उमेदवारांना त्यांची माहिती, त्यांचा जो लॉग इन I D आहे ते लॉग इन I डीवर त्यांचे चेक करून तुमच्या लॉग इन I डीवर डिटेल्समध्ये चेक केले जाऊ शकतात. पात्र उमेदवार जे आहेत अपात्र उमेदवार यांचे डिटेल्स चेक केले जाऊ शकतात आणि प्रमाणपत्र जे आहे शिक्षक पात्रता परीक्षेचं हे उपलब्ध होईल तुम्हाला. जे आहे जिल्हा परिषद पाहू शकता इथे शेवटी देण्यात आलेलं आहे. शिक्षणाधिकारी, संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्यामार्फत ते तुम्हाला दिलं जाईल. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. maha tet दोन हजार चोवीसचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. या परीक्षेसंदर्भातली पुढची महत्त्वाची अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.